तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल रात्रीपासून पाऊस जोरदार लागतोय कोकणात, थांबलायच ना, अजूनसुद्धा लागतोय बारीक बारीक. आणि मी चाललो आहे आता रस्त्यावरती नेटवर्कसाठी व्हिडिओ अपलोड करायला. तर आता मी आलोय आणि इकडे पाहू शकता वेली वगैरे लावला आहे काकडीच्या वगैरे. एक इकडे आपली विहीर आहे आणि आता मी चाललोय वरती नेटवर्कला दुकानाच्या इथे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरूनच समजेल कसा असेल कसा नाही तो. आणि आपल्याला शेतात सुद्धा जायचं आहे, पाऊस पडला जोरदार, पूर्ण दले वगैरे भरलेत. तर बघा संपूर्ण ब्लॉग. आणि आता रस्त्यावरती सुद्धा पाणी भरलं आहे, ते बघा. आता आपण आलो आहे नेटवर्कसाठी रस्त्यावर, दुकानाजवळ आता थांबूया, व्हिडिओ वगैरे अपलोड करूया, मग खाली जाऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण रस्त्यावरून आलो होतो आणि मराठी शाळा लवकर सुटली, कारण स्वतंत्र दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट आज होता, तर लवकर सुटली शाळा. आणि मराठी शाळेतले पोरं आहेत समोर. तर इथं काहीतरी मी वरून बघितलं तर इथं काहीतरी करत होते, विचारूया त्यांना. ए बाबा, इथं काय विषय?
दहीहंडीचा विषय आहे, दहीहंडीचा विषय आहे.
हा पोरां तुमचा मग जरा तुमचा एक फोटो घेतो. इकडे बघ गौरव, नीट राहा. दहीहंडीचं म्हणजे
दहीहंडी करायची आहे
दाखव व्हिडिओ बनवतो.
कोण करतोय?
आम्ही इथं वरती वाणियांची, इथं वाणियांची वरती.
कुठं? इथं कोण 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 आहे तुम्ही?
हा सगळं
चौकच जा.
अजून अजून तिघ जण नाही, दोघं दोघं.
कोण तिघ जण? कुठचं? जे सहा जण. मडकं बिडकं आहे काय?
हा
मग सांगा, व्हिडिओ टाकूया ना आपण.
हा आम्ही पहिले
हा
बघा पोर आहे
तिथं करून इथे येणार.
आपली जाऊन करायचं ना इकडे
कुठं? दोन्हीवर
बंद करू की इकडे उद्या.
काय माहित, स्वराजला माहिती. स्वराज आला का शाळेतून? विचारते. ए आला काय गे स्वराज? होय काय, चालेल. अरे व्हिडिओ करतो, चालू आहे. मग आता इथं काय करत होतं?
बांबू
कसलं म्हणजे
बाबाला विचारलेलं तर बोललं कुठं पाहिजे तर नाही.
बघा मित्रांनो, पोरांनी त्या स्वराच्या बाबासला विचार, स्वराच्याच बाबासला ना रे, त्यांना विचारली ना बांबू पाहिजे होते त्यांना दहीहंडीसाठी.
होय होय.
तर बारकी पोरं मला वाटतं दहीहंडी करणार आहे. मी व्हिडिओ टाकेन नक्कीच, तुम्ही बघा. हा गौरव आहे, याची लवकरच व्हिडिओ देणार आहे. हा हा एक आहे, हा नव्हता, हा गणपती काढायला गेला होता कारखान्यात. हा पण आहे वाटतं, हा नसेल बहुतेक, काय माहित नाही. हा कारखान्यात गेला होता गणपती काढायला. किती काढला सात गणपती? किती काढलं?
पाच पाच
किती गेलास होतास? किती दिवस गेलास?
गेल्या शुक्रवारपासून.
अरे मी आलो तर व्हिडिओ करा. पाऊस बघूया कुठे, कशाला, कुठे आला होता?
वैभव म्हणा दादा उद्या करायला.
आला होता आज घरी असेल पंधरा ऑगस्ट ना. तर मित्रांनो आज शाळा सुद्धा लवकर सुटली पंधरा ऑगस्ट निमित्त. तर पोरांनो आज तुमचा प्लॅन काय आहे? नदीवर जाऊन बघायला बघून यायला पाहिजे होता.
चला
व्हिडिओ पण बोल, बघून यायचं, पोहाय बियायचं काय नाही.
चला
हा पण तुम्ही शांत कधी बसत नाही म्हणून.
चला. नाही किल्ली तर
आ पण आंघोळ करूच नका, पाणी खदूल असेल.
किल्ली पण नाही नाही. हा स्वच्छ असलं तर अंघोळ करणार.
आपण नदीवरनं जाऊन बघून येऊया. जाऊया काय रे?
चला.
जाऊया ना? चलो. जर आमचा प्लॅन झाला आता नदीवर जायचा, कारण पाऊस जोरदार पडत होता कालपासून. तर आता बघू कसा काय विषय होतो. आ तनिष सुद्धा आलाय. तर आजचा ब्लॉग बघा तुम्ही संपूर्ण. तुझ्या पायातल्या चप्पल कुठे आहे रे? आ मग हा असा का विषय, चड्डी बिड्डी यायची का तुझी?
दुकानात जातो.
चलो, त्या काय बोलला रे? काय बोलला? थांब व्हिडिओ स्टॉप होय का?
दुकानात नाही येतो.
चलो मग आता गपचीप का कानात सांगतो. तर आता आपण चाललो पाच पाच जण, तो सहावा आला तर येईल. मित्रांनो आता आम्ही आलोय सार्थकच्या घराजवळच आहे आणि आता जातोय. तर स्वराज सुद्धा आलाय आता शाळेतून, तर तो सुद्धा येतोय, त्याची आता आम्ही वाट बघतोय. मग आपण निघू इथून. बघा इथे थांबूया आपण आता आणि भेटूया स्वराज आल्यावरती. तर मित्रांनो आता आपण आहोत आपल्या वाडीतील सारण जवळ, ज्याला सारण बोललं जातं, पारिया छोटासा तुमच्या भाषेमध्ये. इकडे स्वराज सुद्धा आलाय आणि बारकं पोरं मला वाटतं याचे काहीतरी कारनामे करतात आहे बघा, पाणी उडण्यासाठी बघा. तर आता आपण जाऊया, चले ते चला जाऊया. ये अहो अहो पाणी उडवलं आणि लाकूड दगड टाकलं. आणि आपल्या वाडीतील मंदिरावरती समोर व्हिडिओ टाकले मी, तुम्ही नक्की जाऊन बघा, पाहू शकताय. ते बघा तिकडे मंदिर आहे श्री चंडिका देवीचं. तर आता आता आपण जाऊया मस्तपैकी. आणि मित्रांनो पाऊस जोरदार लागतोय, त्यामुळे पाणी सुद्धा भरपूर असेल नदीला.
या सकाळी किती पाणी,
आणि हे बघा दळ्यांमध्ये सुद्धा भरलंय पूर्ण, दले पॅक झालेत.
सकाळी बघशील ना जाम पाणी.
कुठे नदीवर की तुला एसटीतून दिसला असेल मग?
मग एसटीतून ना मी इथून गेलो ना चालत, तेव्हा इकडे ह्या साईडला पण जाम पाणी.
हा हम्म समजलं समजलं.
या साईडला पूर्ण रस्त्यावर येईल.
मग अरे इकडं मी एवढं एवढं पाणी होतं इकडं, पाय डुबायचे.
पुढं तुमच्या दोघांचा प्लॅन काय आहे?
उद्या दहीहंडी आहे,
हे बघा सोनावलीची फुलं. आणि उद्या दहीहंडी आहे. हे काय पोरांना सांगा तुमचं काय काय आहे ते उद्या. उद्या मी व्हिडिओ बनवणार आहे. हे बघा या लहान पोरांची दहीहंडी आहे उद्या, सहा जणांची काहीतरी शाळेतून आल्यावर करणार आहे असं बोललो होतं मगाशी. बघू
पण पण करूया, तयारी करूया.
आपण पण करणार आहोत. जास्त नाही, मोठी नाही, तीन थराची.
ते पण लावताना फाटते.
हा बघा हा स्वराचा टी शर्ट आहे. होय ना? तू काय करणार?
आम्ही सपोर्ट
सपोर्ट करणार?
कोणाला
चढायला चढायला रे.
चलो. अरे इथं मगाशी कोणतरी होता रे, इथनं कोणतरी चालत गेला पूर्ण.
उद्या
मला मी बघितला त्या साईडून, इथून इथून एकदम काला काला असा पूर्ण असा.
कुठून भास झाला असेल, मीच होतो असेल, भास झाला असेल तुला.
हा ना तेव्हा ना तू गेला तिकडे घरी गेलास ना तेव्हा असं इथून कोणतरी गेलं बा, असं एवढा वाला हात असा हातपर्यंत होता, इथे इकडे गेला आतमध्ये.
काने दूर काने दूर काने.
भूत असणार रे माणूस हा खाण्यात असतो.
अगा चिखल झाला माणूस ना व.
भूत असणार भूत.
अरे याच्या मुंगसार वगैरे
हा ते मुंगसा असतो, मला वाटलं माणूस.
ना, माणसासारखं ना
मित्रांनो, सायलेन्सच्या गाला अठरा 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 बारा वाजला आहे.
आमचं
ना अठरा बारा नाही वाजले. चे
आमचं ना
तुझे वाजले असते.
प्रत्येकाचे चेहरे दाखवतो तुम्हाला.
तुझं अडकलं.
आज आपला ब्लॉग मोठा होणार आहे, तर नक्की संपूर्ण बघा. बघा इकडून ते पाणी येतं त्या साईडून आपल्या नदीचं, इकडून खाली जातं.
ते आपण सोनवलीची फुलं वगैरे नेऊया सगळं.
मी का उद्यासाठी दहीहंडी.
आम्ही उद्या आम्ही उद्या जाणार आहोत. आम्ही उद्या जाणार. आता माझी मरतील.
पाणी
तर मित्रांनो आपण आता भेटू डायरेक्ट निवेंडी फाट्यावरतीच.
आम्हाला पण
आपलं आहे ना हाराने कुठं खाली.
आपण जाऊया आता पोरांसोबत गप्पा मारत. तर मित्रांनो आता आपण आलो होतो निवेंडी फाट्यावरती बरोबर. हा बघा इकडे रस्ता आहे आणि खाली नदीला पाणी सुद्धा खूप आलंय. आता मी चाललोय आणि आजची व्हिडिओ आहे ना खतरनाकच होणार आहे, कारण पाणी एवढं वाहतंय ना, मी सुद्धा आता बघतोयच. तर तुम्हाला मी दाखवतो. आता पुढं पोरं सुद्धा चालतायत, म्हणजे पाण्याची जी वाहते आहे ना ते दाखवतो तुम्हाला. चलो हे बघा खूप असं पाणी आलंय. काल पाऊसच इतका जोरदार पडला की विचारू नका.
हे बघा एकदम खतरनाक तो वरतून येतोय. वरती माणसं कपडे सुद्धा काही धुत आहेत. एकदम शांत आहे. चलो जाते हैं अभी ऊपर. ए नीट राहा. नाही कॅमेरा उलटा गेला. ए वाहवाले.
नाही बस नाही.
तर मित्रांनो फक्त आता पाणी बघा कसला वाहतोय इथं, खतरनाक व्ह्यू बघा फक्त. हे पूर्ण धरण सुद्धा आता वाहलंय, एक नंबर.
मोठ्या लागलो का?
आता याच्यात खाली उडी तरी मारली ना अख्खी जाऊ खाली.
धरण बांधायची गरज पण अरे भारी पण नाही रे, मला पाणी जास्त वाटतंय.
धरण पण बांधायची गरज नाही, एवढं पाणी मोठं आहे. हे बघा. हा हा तिकडून वाहत येतोय.
हे बघ, हे खतरनाक रे.
व्ह्यू बघा फक्त
अरे हे बघ, लाटा उचलल्या.
लाटांची. हे बघा लहरी कशा येतात तशा. हे बघा. आणि पाणी एक नंबर आहे. ती लहान पोरं खाली आंघोळ करतात कारण पाणी इकडे उंच आहे. इकडे लहान पोरं आहेत ते आंघोळ करतायत. आणि बेकार खतरनाक पाणी आलंय. आणि आता धरण सुद्धा, धरण जर बांधायला तरी गेलो ना तरी आहे ना म्हणजे वाहूनच जाईल, एवढं पाणी आहे. जर आता धरण बांधलं असतं ना, हे बघा पूर्ण ही भरलं असतं इथपर्यंत.
बांधून बघूया ट्राय.
आम्ही आता ट्राय करतोय बांधायचं धरण. हा बघा इथपर्यंत पाणी आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे अजून उंच होईल. हे बघा इकडे काहीतरी दहीहंडी वगैरे वाटतं बांधतात, त्यांचा विषय चालू आहे. तुम्हाला दाखवतो व्ह्यू. पाण्याचा प्रवाह बघा. हे बघा इकडे दहीहंडी चालू आहे.
आणि स्वराज भाऊ आपला धरण बांधतोय. स्वराज एक फोटो घेतो तुझा. हा असा राहा, चालेल. तर मित्रांनो हा भेटूया थोड्या वेळानंतर. आता आम्ही धरण बांधण्याचा प्रयत्न करतोय. पाणी सुद्धा मोठं आहे तरी पण आम्ही प्रयत्न सोडणार नाही. काय बोलतो?
प्रयत्नार्थी परमेश्वर.
<laughs> तर चलो आता भेटूया थोड्या वेळानंतर.
हे स्केटिंग करायला पाहिजे,
हे बघा
स्केटिंग करायला
ट्राय करूया आता आपण धरण बांधायला. पाणी इथपर्यंत नेण्याचा प्रयत्न करूया, बघू.
चला बाय.
Bye bye. तर मित्रांनो धरण वगैरे बांधून झालंय मस्तपैकी. हे बघा धरण बांधलंय पण धरण राहत नाही कारण जोरदार पाऊस आहे. पाऊस सुद्धा पडला सकाळी आणि प्रवाह जास्त आहे पाण्याचा. हा हे बघा
एवढी मारू दाखवू दे का?
दाखव बघ, यांना दाखवूया की इथे धरणाजवळ किती आहे ते बघ. हे बघा बारकी पोरं आहेत, ते दाखवतात आपल्याला आता उडी मारून.
ए तिकडून नाही, ए, इकडून जायचं, इकडून जायचं.
इथनं फक्त चालत बघा आणि तिथे जाऊन फक्त धरणाजवळ बघून बघा केवढा आहे तो.
ए उडी मारू नका, उडी मारू नका. हे धरण कुठं?
तर मित्रांनो बघा त्या साईडला उंच आहे आणि इकडे जरा कमी आहे.
हा बघ.
धरणाजवळ जायचं तिकडे जायचं म्हणत नाही, नाव घेत नाही.
पाणी मोठं आहे.
ए इथे उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा.
ए तू, तू उभा राहा.
<laughs> हे अख्खी खाली जातात, पोहतात आहे म्हणून दिसतात आहे ते.
ए गौरव उभा राहा, उभा राहा. अरे ये ये दलाल पाडशील ए.
ए धरण पाडशील तेव्हा हे डुबतात अख्खे. इकडं मस्त आहे पोहायला, मस्त म्हणजे मोठं आहे इकडं त्याच्याहून जरा, म्हणजे आम्ही सुद्धा डुबू शकतो आरामात.
अरे धरण ये तबा पाहिला सकट. ए आपल्याला पोहता येत नाही मग कसं
हे आता लहान पोरं पोहतच राहतील. भेटू मग थोड्या वेळानंतर.
मग तिकडे धरणं जाऊ नको भाऊ.
<laughs> चप्पल पडली होती आता. हे कुठं आता आहे? हे बघा यांची आता उडी दाखवतो फक्त.
हळू मार भाऊ काहीतरी.
तुम्ही जावा
तिकडे जा, तिकडे जा. दाखव, दाखव, दाखव. तेव्हा इकडे इकडे इकडे
इकडे, बारका आहे रे त्या साईड, तिकडे बारका आहे.
पोहत जायचंय
ए फक्त ए तिथं जावा आणि फक्त पाणी तिघांनी जावा आणि असं उभं राहा, पाणी फक्त दाखवा केवढं आहे ते.
तिकडे जातो तुम्ही दोघं इकडे राहा मला.
ना, इथंच इथंच.
कुठं? मी ना दाखवतो.
या पोहतात आहे म्हणून दिसतात आहे ते. तिकडं मस्त आहे, ह्याच्यावर उंच आहे.
अरे
त्या समुद्रात टाकून घ्या.
तर आज पाणी सुद्धा जोरदार आहे, मस्तपैकी मजा येईल, मजा येईल. उद्या सुद्धा आम्ही उद्या आंघोळ करणार आहोत, उद्या मजा येईल मस्तपैकी.
आई शपथ, हा का हे बघ, हे बघ ना लागलं.
आता पाणी सुद्धा खदूल आहे.
मित्रांनो, पाणी बघा.
समजलं नाही. आता दुखायला लागलं.
हा बघा,
ए, माझं म्हणजे एवढंच वरती जातं.
तिकडं जावा ना तिकडं.
अरे,
तर हे बघा, ही पानं आणले कारण सोनवलीची जी फुलं आहेत आणि थिरडा आहेत तो पाहिजे आपल्याला उद्या दहीहंडीसाठी काहीतरी असा विषय आहे.
त्यांना करतोय ना तू?
तिकडे सुद्धा काढतोय.
नाही, ते दाखवतो ना ते मोठे मोठे
आणि हे बघा पोरांची धावपळ चालू आहे, मेहनत पोरं भरपूर करतात आपली. <laughs>
पोरांना यश भेटू दे, यश भेटू दे, प्रगती.
आणि यश भेटू दे आणि त्यासोबत प्रगती भेटू दे.
नाही, यश नको, प्रगती बस.
<laughs> यश आलं तर भांडणं होतील. <laughs>
माझी आहे.
ओ तर मित्रांनो, मी तुम्हाला आता छत्री दाखवणार आहे. इसको बोलते हैं अँटीना, जो मैं पिछले साल तारा रा रा. तर आपण अ, सोनवलीची फुलं वगैरे काढूया, मग भेटू पुन्हा एकदा.
चॅनलवर.
तर मित्रांनो, आता मी घरच्या दिशेने सुद्धा आलो, आता जाईन घरी. तर आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.